आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातली सोयाबीनची पेरणी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे, परंतु पेरणीचा वेग गेल्या वर्षीपेक्षा यंदा कमी दिसून येतोय. गेल्या वर्षी जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत देशातली सोयाबीनची लागवड एकशे आठ लाख हेक्टरवरती पोहोचली होती, परंतु यंदा लागवडीखालचं क्षेत्र नव्याण्णव लाख हेक्टरपर्यंतच दिसून येत आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयातेलाच्या दरात मोठी तेजी आली आहे, परंतु सोयाबीनच्या दरात त्या प्रमाणात वाढ झाली नाही. देशाचा जर विचार केला तर देशातल्या बाजारात सोयाबीनचे भाव हे मंदीतच आहेत. देशातल्या बाजारामध्ये जून महिन्यापर्यंत सोयाबीनची आवक तसंच सोयाबीनचं गाळप आणि सोयाबीनची निर्यात गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहिली. विशेष म्हणजे यंदा गेल्या वर्षीपेक्षा सोयाबीनचं उत्पादन वाढलं होतं. मग नेमकं सोयाबीन बाजारातील आणखी इतर कोणत्या घडामोडी आहेत, सोयाबीनला नेमकं काय भाव मिळतोच याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवात करूयात उत्पादनापासून. गेल्या हंगामात सोयाबीनचं उत्पादन एकशे एकोणीस लाख टन झालं होतं, तर चालू हंगामात म्हणजे खरीप दोन हजार चोवीस मध्ये सोयाबीनचं उत्पादन एकशे सव्वीस लाख टनांपर्यंत पोहोचलं होतं, असा अंदाज सोपानं व्यक्त केला आहे. चालू हंगामामध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढलं असलं तरी सोयाबीनचा एकूण पुरवठा मात्र कमी झाला होता. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एकूण पुरवठ्यामध्ये केवळ देशातलं उत्पादन नसतं, तर गेल्या हंगामातला सोयाबीनचा शिल्लक साठा किती आहे, म्हणजे गेल्या वर्षीचं सोयाबीन शिल्लक किती आहे की जे या हंगामामध्ये त्याचा पुरवठा होणार आहे, तसंच आयात किती होणार आहे याचा समावेश देखील एकूण पुरवठ्यामध्ये केला जातो. म्हणजे देशातलं चालू हंगामातलं उत्पादन, गेल्या हंगामातला शिल्लक साठा आणि आयात हे तिन्ही मिळून देशात एकूण सोयाबीनचा पुरवठा होत असतो. आता गेल्या हंगामाचं जर आपण गणित पाहिलं तर एकशे एकोणीस लाख टन देशातलं उत्पादन होतं, त्यामध्ये आयात झाली होती सव्वा सहा लाख टनांची आणि आधीच्या वर्षाचं म्हणजे आधीच्या हंगामातलं शिल्लक सोयाबीन होतं चोवीस लाख टन, त्यामुळे एकूण सोयाबीनचा पुरवठा खूपच जास्त होता. आता चालू हंगामातलं जर आपण गणित पाहिलं तर चालू हंगामात सोयाबीनचा जो काही उत्पादनाचा अंदाज आहे तो आहे एकशे सव्वीस लाख टनांचा. गेल्या हंगामातला जो काही शिल्लक साठा होता तो होता नऊ लाख टनांचा आणि आयात ही केवळ पंचवीस हजार टनांची झाली, म्हणजे नगण्य आयात झालेली आहे. त्यामुळे देशातला चालू हंगामातला एकूण पुरवठा हा उत्पादन वाढल्यानंतर देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमीच होता. आता पुरवठा कमी असल्यामुळे साहजिकच गाळपासाठी देखील सोयाबीन कमी उपलब्ध झालं. एकशे बावीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन यंदा गाळपासाठी उपलब्ध झालं, कारण एकूण पुरवठ्यापैकी जवळपास तेरा लाख टनांच्या दरम्यान जे काही सोयाबीन आहे ते बियाण्यासाठी जातं. तसंच सोयाबीनचा थेट वापर देखील काही प्रमाणात केला जातो, त्यामुळे एकशे बावीस लाख टन सोयाबीन हे गाळपासाठी उपलब्ध होईल असा अंदाज सोपानं व्यक्त केला होता. आता सोपानं जून महिन्यापर्यंतच्या आकडेवारी दिली की बाजारात नेमकी किती आवक झाली होती, तर सोपाच्या अंदाजानुसार बाजारामध्ये एकोणनव्वद लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची आवक बाजारामध्ये झाली होती. त्यापैकी जवळपास सत्याऐंशी लाख टनांचं गाळप झालं. गेल्या वर्षीपेक्षा गाळप हे जवळपास आठ लाख टनांना कमी आहे. या गाळपातून अजूनही देशामध्ये तीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन उपलब्ध असल्याचं सोपाचं म्हणणं आहे. म्हणजे तीस लाख टन सोयाबीन हे गाळपासाठी उपलब्ध असेल, परंतु या सगळ्या सोयाबीनचं गाळप होणार नाही. यापैकी जवळपास सहा लाख टन सोयाबीन हे नवीन हंगामामध्ये शिल्लक साठा म्हणून जाईल असं सोपाचं म्हणणं आहे. आता सोयाबीनचं बघूयात.
देशात जूनच्या शेवटपर्यंत सोयाबीनचं जे उत्पादन झालं ते जवळपास एकोणसत्तर लाख टनांचं झालंय आणि त्यापैकी सदुसष्ट लाख टनांचा वापर देखील झालाय. म्हणजे आतापर्यंत जवळपास दोन लाख टनांचा साठा देशामध्ये आहे, म्हणजे सोयाबीन दोन लाख टन देशामध्ये उपलब्ध आहे. यापैकी देशातला जो काही वापर आहे तो जवळपास शेहेचाळीस लाख टनांचा आहे. म्हणजे गेल्या वर्षी जून महिन्यापर्यंत जेवढा काही वापर झाला होता त्या तुलनेमध्ये चार लाख टनांना कमी वापर झाला. निर्यात देखील जवळपास दोन लाख टनांना कमी झाली आहे. गेल्या वर्षी जवळपास अठरा लाख टनांची निर्यात झाली होती, यंदा जवळपास सोळा लाख टनांच्या दरम्यान निर्यात झाल्याचं सोपानं स्पष्ट केलं आहे. थोडक्यात काय तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा बाजारातील सोयाबीनची आवक, सोयाबीनचं गाळप, सोयाबीनची निर्मिती आणि सोयाबीनची निर्यात हे सगळेच कमी झालेलं दिसून येते. परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशी घट झालेली नाहीये, कारण यंदा देशातला एकूणच सोयाबीनचा पुरवठा हा कमी होता. त्याचं महत्त्वाचं कारण होतं यंदा उत्पादन जरी जास्त असलं तरी देखील आयात ही नगण्य पातळीवर आहे, जवळपास झालीच नाही असं म्हणता येईल, कारण केवळ पंचवीस हजार टनांचीच आयात झाली होती, जी गेल्या वर्षीपेक्षा सहा लाख टनांनी कमी आहे. गेल्या वर्षी सव्वा सहा लाख टनांची आयात झाली होती. तसंच आधीच्या हंगामातला शिल्लक साठा गेल्या हंगामात चोवीस लाख टन होता, तो केवळ नऊ लाख टन झालाय. आणि आता नवीन हंगामामध्ये जो काही शिल्लक सोयाबीनचा साठा असेल तो सव्वा सहा लाख टनांच्या दरम्यान असेल, म्हणजे सहा ते सव्वा सहा लाख टनांच्या दरम्यान असेल असं देखील सोपाचं म्हणणं आहे. म्हणजे जर समजा आपण देशातले लागवड जर लागवडीचे चित्र पाहिलं आणि जर समजा असे जे अंदाज व्यक्त केले जाते त्या अंदाजानुसार उत्पादन कमी झालं तर यंदाचा जो काही शिल्लक साठा आहे तो देखील कमी आहे आणि कमी झालेलं उत्पादन हे आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसून येऊ शकतं. आपण जर एकंदरीत सध्याची लागवड पाहिली तर लागवडीचा वेग म्हणजे सोयाबीनच्या लागवडीचा वेग गेल्या वर्षीपेक्षा कमी दिसून येतो. जसं सुरुवातीला सांगितलं की जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत गेल्या हंगामात म्हणजे खरीप दोन हजार चोवीस मध्ये जुलैच्या मध्यापर्यंत एकशे आठ लाख टनावर सोयाबीनची लागवड झाली होती, ती यंदा जुलैच्या मध्यापर्यंत नव्याण्णव लाख हेक्टर एवढीच झालेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा जवळपास नऊ लाख हेक्टर लागवड कमी झालेली आहे. आता एक क्षेत्र जो शेवटपर्यंत कायम राहतं का, म्हणजे ही घट शेवटपर्यंत कायम राहते का की गेल्या वर्षी एवढी सरासरी लागवड होते, हे आपल्याला जेव्हा अंतिम आकडेवारी पुढे येईल त्यानंतर दिसूनच येईल. परंतु सध्या तरी सोयाबीन बाजारामध्ये या घडामोडी घडतायत, सोया तेलाचे भाव तेजीत आहेत, परंतु सोयाबीनचे भाव मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातल्या बाजारामध्ये आपल्याला एका भाव पातळी दरम्यान दिसून येतात. देशातल्या बाजारामध्ये सोयाबीन आजही चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. सोया जे काही प्रक्रिया प्लांट्स आहेत त्या प्लांट्सचे खरेदीचे भाव पंचेचाळीस ते पंचेचाळीसशे पन्नास रुपये या दरम्यान दिसून येत आहेत. खाद्यतेलाला मागणी वाढते म्हणजे सोयाबीनचं गाळप वाढत आहे. सोया तेलाला मागणी वाढल्यानंतर साहजिकच गाळप केल्यानंतर सोया तेल मिळणार आहे, परंतु या गाळपातून जे सोयाबीन मिळते त्या सोयाबीनला उठाव मिळत नाहीये आणि आंतरराष्ट्रीय बाजारातच देखील त्यामुळं भाव दबावत आहेत, देशात देखील भाव त्यामुळं दबावत आहेत. ही परिस्थिती पुढचे काही महिने तरी टिकून राहू शकते असा अंदाज एकंदरीतच बाजारातील जे काही समीकरण आहे त्यामधून स्पष्ट होत आहे. आता सोयाबीन बाजारामध्ये या पुढच्या काळात ज्या काही घडामोडी होतील आणि त्याचा जो काही परिणाम एकंदरीतच आपल्यावर होऊ शकतो त्याचा आढावा आपण त्या त्या काळामध्ये घेतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.